पातळीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये धार्मिक सत्संग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. त्यानिमित्तानं विविध ठिकाणी भागवत सप्ताह, कीर्तन सप्ताह व पारंपरिक सांप्रदायिक सप्ताहाचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येतं. आध्यात्मिक धार्मिकता आणि नैतिक मूल्यांची रुजवण व्हावी या हेतूनं अशा ह्या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्यात येत असतं. गेल्या सेहेचाळीस वर्षापासून मोप येथे गजानन महाराज संस्थांच्या वतीनं व बगडे कुटुंबियाच्या वतीनं गजानन महाराज प्रकट दिन व पुण्यतिथी महोत्सव हे दोन सांप्रदायिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करण्यात येतात. याही वर्षी सालाबादाप्रमाणे मोप येथे प्रगट दिनानिमित्त गेल्या आठवडाभरापासून गंत गजानन महाराज मंदिरामध्ये विविध धार्मिक भजन कार्यक्रमाचं, सत्संगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने, सत्संगाच्या निमित्ताने भाविक व गावकरी मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं एकत्र येत असतात आणि या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असतात. उद्या या कार्यक्रमाची वीस फेब्रुवारी रोजी सांगता होत असून त्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे नैमित्तिक कार्यक्रमासह श्रीची गावातून मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि या मिरवणुकीनंतर दुपारी दोन वाजता महाप्रसादाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन श्री गजानन महाराज संस्थान मोपच्या वतीनं गजानन महाराज संस्थानचे सेवाकर्मी डॉक्टर ब्रिजमोहन बगडे, मुनेश बगडे व त्यांच्या परिवाराच्या वतीनं व समस्त गावकरी मंडळी व भाविक भक्तांच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे. तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आहे.